कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात महाराजा रिसॉर्ट येथे संपन्न झाला. याच वाढदिवसाचं औचित्य साधत राज्यस्तरीय पुरस्कार सोहळाही पार पडला. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या वतीनं ठाणे जिल्ह्यातील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुणवंत पुरस्कार देऊन या शिक्षकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी वाढदिवसाला येताना शाल, पुष्पगुच्छ न आणता पुस्तक घेऊन येण्याची विनंती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केली होती. यावेळी अनेक मान्यवरांनी आणलेली पुस्तकं गरजू विद्यार्थ्यांना देणार असल्याची माहिती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली. या वाढदिवसाच्या निमित्त आमदार बालाजी किणीकर व निरंजन डावखरे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
गेल्या 8 वर्षापासून मी माझा वाढदिवस वेगळ्या पद्धतीमध्ये साजरा करतो आहे. यामध्ये आज ठाणे जिल्ह्यातील 126 त्याच्यामध्ये संस्था आहेत, मुख्याध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, यांचा आज सन्मान या ठिकाणी मंत्री महोदय आणि आमदारांच्या हस्ते या ठिकाणी आज होणार आहे. जे आजपर्यंत चांगलं कार्य संस्थांनी, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी केलेलं आहे, त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन आज महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या वतीने आम्ही आज या सर्व सत्कार मूर्तींचा सन्मान या ठिकाणी करत आहोत. आत्ताच बालाजी किणीकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये दीपकजी केसरकर साहेब, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेब, कपिलजी पाटील साहेब केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर किसनजी कथोरे साहेब, निरंजन डावखरे साहेब आणि जे आमदार आज आम्ही आमंत्रित केलेले आहेत ते सर्वजण थोड्या वेळामध्ये येतील. मुंबईला त्यांची बैठक सुरू आहे, पण त्यांनी मला सांगितले कार्यक्रम सुरू करून घ्या, कारण खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण पाहू शकता की माझा हा वाढदिवस वेगळ्या पद्धतीमध्ये आम्ही साजरा करतोय म्हणून आज खूप लोक या ठिकाणी आलेले आहेत. 2-3 हजार लोक या ठिकाणी दरवर्षी जमतात आणि आज जो कार्यक्रम या ठिकाणी केला आहे त्याचं प्रत्येकजण माझ्या अभिष्टचिंतनाबरोबर कौतुक करण्यासाठी सुद्धा आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
गेले अनेक वर्षापासून ज्ञानेश्वर म्हात्रे ठाणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष असताना, नॉर्मल शिक्षक असताना तेव्हापासून शिक्षकांबद्दलची ती तळमळ आणि त्यांची काम करण्याची जी पद्धत मी गेले 14 वर्ष 15 वर्ष झाले मी आमदार म्हणून बघतो आहे आणि परमेश्वराने त्यांची इच्छा पूर्ण केलेल्या सर्व शिक्षकांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला, त्यांना सपोर्ट केला आणि आज त्याच शिक्षकांचा आज गुणगौरव करून त्यांचा तो वाढदिवस ते साजरा करतात. मी खरोखर त्यांना कौतुक करावं तेवढं कमी आहे. सर्वच मंत्री महोदय, सर्वच खासदार साहेब आणि सर्वच आमदार या ठिकाणी येत आहेत. मी ज्ञानेश्वर म्हात्र्यांचं खरोखर आज या वाढदिवसानिमित्त हा चांगला उपक्रम शिक्षकांसाठी जो गुणगौरवाचा ठेवलेला आहे, त्यांना मी खरोखर शुभेच्छा देतो. आई जगदंबजवळ प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि सर्व आमच्या शिक्षकांच्या जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याची ताकद त्यांना देऊ, हीच आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.